नमस्कार, मी सतीश शेवडे, कार्यवाह, रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी. आमच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचा झेप महोत्सव चालू आहे. झेप महोत्सव म्हणजेच वार्षिक स्नेहसंमेलन आणि या स्नेहसंमेलनातून सगळ्या मुलांना एक प्रकारचा आनंद घेण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होते. परंतु त्याचबरोबर रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे आम्ही सर्व पदाधिकारी, प्रिन्सिपॉल पी. पी. कुलकर्णी सर आणि या क्षेत्रातले समन्वयक डॉक्टर आनंद आंबेकर यांच्या समन्वयातून आपण यावर्षी पहिल्यांदाच RES करंडक देण्याचं निश्चित केलेलं आहे. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचा RES करंडक या माध्यमातून शासनाच्या कौशल्य विकासाची जोड या स्नेहसंमेलनाचा देण्याचा थोडासा प्रयत्न या ठिकाणी आहे. सात वेगवेगळ्या इव्हेंटमध्ये हा झेप महोत्सव होणार आहे आणि या सात इव्हेंटमधून जो सर्वोच्च पुरस्कार यावर्षीपासून आम्ही देतोय RES करंडकचा आणि त्याबरोबरची जी बक्षिसं आहेत ती त्या सर्वोच्च पुरस्काराचा मानकरी ठरणार आहे, त्यांना आम्ही देणार आहे. तो कदाचित ग्रुप असेल, वैयक्तिक स्वरूपाचा असेल आणि म्हणून आम्हाला सगळ्यांनाच उत्सुकता आहे, यावर्षीचा पहिला RES करंडकावर कोणता ग्रुप नाव कोरणार आहे याची आम्हाला उत्सुकता निश्चितपणानं आहे. मी या कॉलेजचा एक माजी विद्यार्थी आहे, राष्ट्रीय सेवा योजनेचा माजी विद्यार्थी आहे आणि निश्चितपणानं या कॉलेजनी भरभरून जसं आम्हाला दिलं तसंच या सर्व भविष्यातल्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न संस्था म्हणून आमचा आहे. आपण सर्वजण या झेप महोत्सवाचा आनंद घ्या, कारण हे सर्व क्षेत्र जे आहे, कॉलेजबरोबर काम करत असताना झेप महोत्सवातून एक सुवर्णाक्षराने लिहून ठेवावे असे जे क्षण आहेत की जे भविष्यामध्ये आपल्या सर्वांना ऊर्जा देणारे आहेत आणि त्याचा आनंद आपण सर्वांनी घ्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.